नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. चार हजार रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे बाराशे नव्याण्णव ला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहर नगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, सत्तर नव्वद त्र्याहत्तर चौदा पंधरा.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
खो खो पंढरी वस्त्रनगरी इचलकरंजी सोमवारी क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा कोल्हापूर विभाग कोल्हापूर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर, कोल्हापूर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शासनाच्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेला सोमवारी दिमाखात शुभारंभ करण्यात आला. येथील विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या पटांगणावर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे क्रीडानगरीत चोवीस ते सत्तावीस मार्च या कालावधीत ही स्पर्धा होत आहे. स्पर्धेचे उद्घाटन स्पर्धेचे स्वागताध्यक्ष माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि स्पर्धा समिती उपाध्यक्ष आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण व मैदानाचे पूजन करून करण्यात आले. याप्रसंगी आयुक्त पल्लवी पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सुधीर निंबाळकर, प्रशांत पाटणकर आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जिल्हा क्रीडा उपसंचालक माणिक पाटील यांनी केलं. विश्वचषक खो खो स्पर्धेतील भारतीय संघाची खेळाडू इचलकरंजीची सुवर्णकन्या वैष्णवी पोवार हिने सर्व खेळाडूंना शपथ दिली. सूत्रसंचालन युवराज मोहिते, रोहित शिंगे यांनी केलं. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी वस्त्रनगरीबरोबरच इचलकरंजीचा क्रीडानगरी म्हणून नावलौकिक आहे. या शहराला मोठी क्रीडा परंपरा असून स्थानिक पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत मजल मारली आहे. सर्वाधिक संख्येने एखाद्या शहरातील खेळाडू शासकीय सेवेत विविध पदावर कार्यरत असणारे इचलकरंजी हे एकमेव शहर असल्याचे सांगितले. आमदार राहुल आवाडे यांनी जो खेळाडू कर्तृत्व दाखवेल तोच यशस्वी ठरेल, त्यामुळे हार जीत न मानता खिलाडू वृत्तीने खेळाचे प्रदर्शन करा. वस्त्रनगरीने सदैव खेळालाही प्राधान्य दिलं असून भविष्यातही खेळासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही दिली. तत्पूर्वी स्पर्धेत सहभागी सर्वच खेळाडूंची शहरातील मुख्य मार्गावरून जल्लोषी स्वागत रॅली काढण्यात आली. महात्मा गांधी पुतळा येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. वाद्यांच्या गजरात भगवे फेटे परिधान करून सहभागी झाले होते.
कॉम्रेड मलाबादे चौक, श्री शिवतीर्थ ते छत्रपती राजर्षी शाहू पुतळा ते क्रीडांगण अशी रॅली काढण्यात आली. रॅली मैदानात आल्यानंतर सर्व संघांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर मैदान पूजन व हवेत फुगे सोडून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सुनील पाटील, शेखर शहा, राजन उरुणकर, मौसमी आवाडे, संजय शेटे, जी जी कुलकर्णी, संजय कुडचे, चंद्रकांत पाटील, उदय चव्हाण, पुंडलिक जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. सकाळच्या सत्रात दहा साखळी सामने पार पडले. त्यामध्ये पहिल्या गटात धाराशिव, ठाणे, नागपूर, नाशिक तर पुरुष गटात पुणे जिल्हा संघांनी, त्याचबरोबर किशोर गटात धाराशिव, कोल्हापूर आणि किशोरी गटात सोलापूर व सांगली जिल्हा संघांनी विजयी सलामी देत आपली घौडदौड सुरू केली. या स्पर्धेत खुला पुरुष व महिला गट तसेच किशोर व किशोरी वयोगटातील एकूण चाळीस संघांचा समावेश असून पुरुष व महिला संघांची अ, ब, क आणि ड या चार गटात विभागणी केली असून प्रत्येक गटात तीन संघ आहेत. तर किशोर व किशोरी गटासाठी अ आणि ब असे प्रत्येकी दोन गट करण्यात आले असून प्रत्येक गटात चार संघांचा समावेश आहे. सकाळच्या सत्रात झालेल्या पुरुष अ गटातील पुणे विरुद्ध नागपूर हा सामना पुणे संघाने आठ गुणांनी जिंकला, तर क गटातील सांगली विरुद्ध सोलापूर संघातील सामना सव्वीस सव्वीस गुणसंख्येत बरोबरीत सुटला. महिला विभागातील अ गटातील धाराशिव विरुद्ध अमरावती सामना धाराशिव संघाने एक डाव चार गुणांनी विजय मिळवला. ब गटातील अकोला विरुद्ध ठाणे या सामन्यात ठाणे जिल्ह्याने एक डाव सात गुणांनी विजय प्राप्त केला. क गटातील पुणे विरुद्ध नागपूर या सामन्यात नागपूर संघाने एक डाव नऊ गुणांनी विजय मिळवला. ड गटातील नाशिक विरुद्ध रत्नागिरी हा सामना नाशिक जिल्हा संघाने एक डाव तीन गुणांनी जिंकला. किशोर अ गटात धाराशिव विरुद्ध नागपूर यांच्यातील सामन्यात धाराशिवने एक डाव अकरा गुणांनी विजय मिळवला. ब गटातील कोल्हापूर विरुद्ध बुलढाणा यांच्यातील सामना कोल्हापूरने एक डाव बारा गुणांनी जिंकला. किशोरी अ गटातील नागपूर विरुद्ध सोलापूर यांच्यातील सामना सोलापूरने दोन गुण व एक मिनिटे तीस सेकंद राखून जिंकला. ब गटामध्ये असणाऱ्या बुलढाणा विरुद्ध सांगली यांच्यातील सामन्यात सांगलीने एक डाव चार गुणांनी विजय प्राप्त केला. मंगळवारी दोन्ही सत्रात साखळी सामने होतील, तर बुधवारी सकाळच्या सत्रात बाद पद्धतीने आणि संध्याकाळी उपांत्य फेरीच्या सामन्यांना सुरुवात होईल. गुरुवारी सकाळच्या सत्रात तृतीय क्रमांकाचे सामने तर संध्याकाळच्या सत्रात अंतिम फेरीचे सामने होतील.